तुम्हाला सगळ्यांना निसर्गात घेऊन जाऊ, निसर्गात घेऊन जाऊ का एक सेकंदसाठी? सगळेजण आपल्या वाढदिवसाला कमीत कमी एक झाड लावायचं. किती? एक झाड लावायचं वाढदिवसाला. ओके.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ना मी तुम्हाला घेऊन जाणार आहे तुळशीबागेमध्ये आणि त्याचबरोबर आज आहे माघी गणेश जयंती, त्याच्यामुळे आम्ही जाणार आहे श्रीमंत दगडूशेठ ग-, गणपतीला सुद्धा. तर मी तुळशीबागेमध्ये पोहोचलेली आहे. तर हडपसरपासून अगदी ट्रॅफिक नसेल तर अर्धा तासातच मी तिथे पोहोचत असते. बसने गेले तरी पण आणि बाईकवरती गेले तरीसुद्धा. तर तुळशीबाग म्हणलं की खूप अट्रॅक्शन असतं. तर स्त्रियांना तर खूप भारी वाटतं तिथे, कारण की तिथे खूप अशा युनिक गोष्टी भेटतात ज्या पुण्यात बाकी कुठेच तुम्हाला भेटणार नाहीत ना, ज्या त्या युनिक गोष्टी इथे भेटत असतात. तर इथे ना मी निशमसाठी चप्पल किंवा बूट असं काहीतरी बघण्यासाठी म्हणून आले होते. तर मला इथलं काही आवडलं नाही, मग मी नेक्स्ट शॉपकडे गेले. तर अशा प्रत्येक तुम्ही बघितलं ना तर छोट्या छोट्या मुलींच्या चप्पल्स वगैरे खूप युनिक असतात इथे आणि खूप भारी पण असतात. सगळ्या गोष्टी खूप छान असतात. असंच मी खूप फिरले तुळशीबागेमध्ये आणि त्याचबरोबर आज आहे ना माघी गणेश जयंतीसुद्धा आहे. तर तिथे ढोल पथकचं हे पण होतं, तुळशीबागचा जो गणपती आहे ना त्याच्यासमोर. तर अशा खूप प्रकारच्या व्हरायटीज असतात तिथे. प्रत्येक शॉपमध्ये तुम्ही जाणार ना तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला खूप वेगवेगळी व्हरायटी भेटणार आहे. तर ज्वेलरीची सुद्धा खूप सारी व्हरायटी इथे असते आणि जो ट्रेंड असतो ना लेटेस्ट तो तुळशीबागेतूनच सुरू होतो असं मला वाटतं. मग तो चप्पलचा असू दे, बूटचा असू दे किंवा ज्वेलरीचा असू दे, कपड्यांचा असू दे, वेस्टर्न असू दे नाहीतर ट्रेडिशनल असू दे, तर ज्या सगळ्याची सुरुवात होत असते ना ते तुळशीबागमधूनच होते असं मला वाटतं. कारण की नेहमी तिथे ना जर मी गेले ना तर मला प्रत्येक वेळेस काहीतरी युनिक असं बघायला भेटतं. तर हे ना आपण गॅलरीमध्ये वगैरे जे लावतात ना, आवाज येतो त्याचा हवेने हल्ल्यावर, ते सुद्धा खूप भारी होतं तिथे ड्रेसेस. आणि हे महत्त्वाचं म्हणजे लग्नाच्या रुखवतामध्ये हे भांड्यांचा सेट मांडतात ना मांडणीचा, तो वाला इथे इथेच तुम्हाला भेटणार आहे ते पुण्यामध्ये. आणि दुसरं म्हणजे भांड्यांची आळी जिथे आहे ना तिथे. तर पर्सचं सुद्धा जर तुम्ही बघितलं तर ही जी पर्स आहे ना ही खूप युनिक.
तुळशीबागेतल्या गणपतीचे दर्शन घेऊन मी पुढे जात आहे श्रीमंत दगडूशेठ गणपती हलवाईच्या मंदिराकडे. तर जाता जाताना फुलांची जी मंडई आहे ना ती लागते तिथून. तर खूप वेगवेगळ्या प्रकारची फुलं तिथे अवेलेबल होती, त्याचबरोबर वेगवेगळ्या कलरची. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की गणपतीची जयंती असल्यामुळे त्याच्यासाठी ना वेगळे असे युनिक हार त्यांनी बनवलेले होते वेगवेगळ्या फुलांपासून, ते सुद्धा खूप भारी वाटत होते. तर फुलांची खरेदी जर खरंच वेगवेगळ्या फुलं घ्यायची असतील तर पुण्यातली मंडई एकदम बेस्ट ऑप्शन आहे आणि खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज तिथे तुम्हाला बघायला भेटतील. तर असंच मी पुढे जा जातीये तर पूर्ण रस्त्यावरती डेकोरेशन केलेलं होतं साईडनी आणि मंदिर जे आहे ना त्याच्यावरती तर उंदीर जो आहे ना गणपतीचं वाहन, तर ते पूर्णपणे त्याच्यावरती काढलेलं. तर मी आत तर गेली नाही कारण की आतमध्ये खूप गर्दी होती, तर मी असं स्क्रीनवरतीच दर्शन घेतलं आणि मग मी पुढे आले. तर खूप मस्त डेकोरेशन केलेलं गणपतीच्या मंदिराला, फुलांचं पूर्ण डेकोरेशन होतं आणि गणपतीचं वाहन उंदीर ते त्याच्या पूर्ण शिखर जे आहे ना त्याच्यावरती ते काढलेलं होतं. खूप भारी वाटत होतं ते. आणि मी खूप दिवसानंतर तुळशीबाग आणि प्लस लक्ष्मी रोड किंवा दगडूशेठचा गणपती इकडे गेली होती. तर मग इथे सगळं करून मी परत घरी जाण्यासाठी निघाली आहे. तर जाता जाताना मला ते घ्यायला पण आले होते आणि मग आम्ही जाताना एका ठिकाणी जिथे म्हणजे पुण्यात आहे ना मी तर असं बघितलं की प्रत्येक गल्लीमध्ये जर गेलो ना तर तिथे गणपतीचं मंदिर आहे आणि त्याचबरोबर तिथे त्याची जयंती पण सेलिब्रेट होत होती.
खूप छान व्हिडिओ बनवून तुमच्यासमोर सादर होत आहे. सगळेजण या कलरचा आनंद घ्या, खाऊचा आनंद घ्या, एकमेकाला ढकलू नका. लाईन शिस्त पद्धतीने आनंद घ्या सगळ्यांना. आरती झाल्याबरोबर तुम्हाला इथे परत चॉकलेट्स खाऊ सगळ्यांना वाटप करण्यात येत आहे. Ready? Are you ready? Dance करायचंय?
Okay, lovely perform, good, एकदम लवली, गुड. ओके, गेम खेळायचं, छोटस छोटस गेम खेळायचं. ओके, रेडी आहात का? ओके, छोटस गेम खेळायचं आपण. ओके, प्रथम तुझं नाव काय बाळा?
वरण्यम.
वरण्यमसाठी जोरदार टाळा वाजवा, टाळा. अरे वा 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 वा. वरण्या, तुला पाच वेळा माझ्यासारखं म्हणून दाखवायचं आहे. हा, तुला मोठं चॉकलेट देणार मी. ओके ओके, रेडी? लक्ष द्या सगळेजण. इथं उड्या, इथे उड्या मारा आता डान्स मध्ये. ओके, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड.
कच्चा पापड पकड पकड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड.
पकड नाही रे, कच्चा पापड पक्का पापड. हा, आपका नाम?
लक्ष्मी.
लक्ष्मीसाठी जोरदार टाळ्या वाजवा. अरे वा वा वा, गुड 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 गुड. लक्ष्मी कितीला असतो?
सहावी.
सहावीला आहे. ओके, तू छान सुंदर नॉन स्टॉप पाच वेळा म्हणायचं. काय म्हणायचं? कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड. Okay, ready Lakshmi?
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड.
Okay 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 okay, खूप छान सुंदर लवली परफॉर्मन्स. ओके, चल तुम्हाला सगळ्यांना निसर्गात घेऊन जाऊ, निसर्गात घेऊन जाऊ का एक सेकंडसाठी? सगळेजण आपल्या वाढदिवसाला कमीत कमी एक झाड लावायचं. किती?
या.
एक झाड लावायचं वाढदिवसाला. ओके, पॅरेट सुंदर छान पॅरेट कावळा
जपून वापरायचं.
बोलताना वाणी. ओके, कावळा. एक जय एक जय घोष द्यायचे सगळेजण माझ्या संग. बोला मार्कंडे महामुनी की जय. मार्कंडे.
मी जय मार्कंडे म्हटल्यानंतर तुम्ही जय जय मार्कंडे म्हणायचं. ओके? जय मार्कंडे, जय Markande. Ready? Are you ready? अच्छा, बोलताना वाणी काय करायचं? जपून वापरायचं. बोलताना वाणी
जपून वापरायचं.
हा, पॅरेट, पोपट, सगळे शांत. एक श्वास घ्या आतमध्ये, दीर्घ श्वास आतमध्ये घ्या, हळूवारपणे श्वास बाहेर सोडा. हा, पोपट आला बघा. डान्स डान्स, चला बम बम वाले सॉन्ग डान्स करायचं. Okay, ready? हा, सगळं लाईन लाईन गाडी ट्रेन मध्ये बसा, ट्रेन मध्ये, ट्रेन मध्ये बसा, ट्रेन मध्ये, ट्रेन मध्ये बसा, लवकर लवकर. प्लॅटफॉर्म नंबरची एक ची गाडी दोन वरती आलेली आहे.
लहान मुलांसाठी तिथल्या मंडळाने सगळं ते अरेंज केलेलं होतं, जो जादूगर वगैरे होता. तर ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समधून नक्की.